आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील छत्रपती शिवाजी क्रीडांगणाची दुरावस्था झाली आहे. क्रीडांगणावर पावसाचे पाणी थांबून आहे. क्रीडांगणावर घाण पाण्याचे तळ साचलं आहे. या पाण्यात गवत उगवते. घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. एकमेव असलेल्या या क्रीडांगणावर पाणी असल्याने खेळाडूंना सराव करणं अवघड झाले आहे. या क्रीडांगणावर कोट्यवधी रुपये खर्च केले असले तरी या कामात भ्रष्टाचार झाला असून जी इमारती बांधली आहे त्यात सुविधा नाहीत. जो पैसा खर्च केला तो वाया गेला आहे आणि मिरजेतील एकमेव असलेले छत्रपती शिवाजी क्रीडांगणाचा खेळाडूंसाठी उपयोग होत नाही, असा आरोप मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विलास देसाई यांनी केला आहे. देसाई पुढे म्हणाले, आम्ही याबाबत संबंधित विभाग, महापालिका प्रशासन आणि मुख्यमंत्री यांच्याकडे तक्रार केली आहे, पण अजून याची दखल घेतली नाही. त्यामुळे येत्या 2 दिवसात दखल घेतली नाही तर छत्रपती शिवाजी क्रीडांगणाच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत चौकशी करा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार, अशी माहिती मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विलास देसाई यांनी दिली आहे. यावेळी तानाजी भोसले, दादासाहेब पाटील, विजय धुमाळ, संतोष माने, किरण बुजुगडे, अनिल लोहार हे उपस्थित होते.
मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं असणारं एकमेव क्रीडांगणाची दुरावस्था आज आपण तुम्ही इथं पाहू शकता. आम्ही या क्रीडांगणाच्या बाबतीत बऱ्याच वेळेला आंदोलनं केली, पत्रव्यवहार केला, परंतु हे गेंड्याच्या कातडीचं शासन, महापालिका कोणी इथं हलायला तयार नाही. या ग्राउंडसाठी 2019मध्ये साधारण 4 कोटी रुपयाची निविदा काढलेली होती. त्यापैकी 2 कोटी रुपये हे फक्त ही बिल्डिंग आपण बघताय हे बिल्डिंगसाठी आणि 1.5 कोटी रुपये हे ग्राउंड रिपेरीसाठी घातलेले आहेत. याच्यावर आम्ही तक्रारी केल्या. ह्याच्यानंतर पुन्हा आम्हाला आता असं समजतं की पुन्हा आणि हे काम अपुरं आहे म्हणून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेंच्याकडं स्थानिक नगरसेवक घेतले जे होते त्यावेळचे, त्यांनी अजून 3 कोटीची मागणी केलेली आहे आणि ते पण सुरेशभाऊंनी दिलेत असं कळतंय. याबाबत आम्ही या ठिकाणी प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, कारण तुम्ही बघू शकता ही बिल्डिंग 2 कोटीची नाही आहे. या बिल्डिंगमध्ये दिवे नाहीत, मुतारीची सोय नाही, लाईट नाही, बसण्याची कुठलीही व्यवस्था नाही. मागच्या वेळेला आपण या ठिकाणी वसंतदादा चषक जो झाला ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनच्या मार्फत, देशातून सर्व खेळाडू इथं आले होते, परंतु त्या खेळाडूंना साधं लघवीची सोय नव्हती, कपडे बदलायची सोय नव्हती. या ठिकाणी या पॅव्हेलियनची स्वतःची लाईटसुद्धा नाही. जनरेटर जो भाड्यानं आणलेला होता त्याच्यावर ह्या स्पर्धा पार पडल्या. आणि त्याच्यानंतर या ग्राउंडवर त्यांनी आम्हाला सुनील पवार नावाचे यावेळेला आयुक्त होते, त्यांनी येऊन इथे एक 2 तास पाहणी केली. आम्हाला त्यांच्याकडून खूप खूप अपेक्षा होत्या, कारण त्यांनी पाहणी केल्यानंतर मी सविस्तर याची चौकशी करतो म्हणून सांगितलं. यानंतर ते योगायोगानं ते आयुक्त बदलून गेले आणि आता नवीन आयुक्त आलेले आहेत. तर आम्ही पालकमंत्र्यांच्या मार्फत त्यांच्याकडे पण तक्रार केल्यानंतर पालकमंत्र्यांनी शेरा मारला की आयुक्त साहेब तपासून तुम्ही तातडीने याच्यावर चौकशी करा. मी याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विभागीय आयुक्त, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, आयुक्त या सर्वांची सातत्यानं पत्रव्यवहार करतोय. गेली 3 वर्षे मी पत्रव्यवहार करतोय, परंतु कोणीही दाद देत नाही. आता या ठिकाणी तुम्ही पहा, मिरजेमधील एकमेव असलेले हे ग्राउंड, या ठिकाणी एकही माणूस खेळाडू तयार होऊ शकत नाही, नव्हे इथं आत येऊ शकत नाही. या ठिकाणी पाणी, हे जे घाण पाणी साठलेलं आहे, या ठिकाणी म्हशी तरी पोहत होत्या, परंतु आता त्या म्हशीसुद्धा पोहायचे बंद झालेले आहेत. या ठिकाणी सापाचं साम्राज्य आहे. काही दिवसांनी मला वाटतं इथं मगरी पण येतील. <clears throat> आणि या ठिकाणी झालेल्या भ्रष्टाचाराची, प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे, याची सखोल चौकशी करा म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. परंतु हे शासन आणि एक महापालिका जर याच्याकडे लक्ष देणार नसेल तर मला नाईलाजानं आता 2 दिवसामध्ये हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करावी लागेल आणि हा विषय जोपर्यंत तडीला लागत नाही तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही, असा इशारा मी मराठा महासंघाच्या वतीनं आपणाला देतो.